नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 104 दुकान गाळ्यांच्या गाळ्याचा बाजार थांबवणार. जतमधील मार्केट कमिटीच्या 104 दुकान गाळ्यांच्या भाडेपट्ट्याची 9 वर्षाची मुदत संपून 3 वर्ष झाली आहेत. आता नव्यानं सत्तेवर आलेल्या 16 जणांच्या संचालक मंडळाने 104 दुकान गाळ्यांचं नूतन भाडेपट्टा करण्याच्या नावाखाली प्रचंड सावळा गोंधळ माजवलाय. पणन कायद्यानुसार रीतसर जाहीर लिलाव न करता 16 जणांच्या समितीचा बेकायदेशीर ठराव घेऊन प्रत्येक दुकानगाळ्याचं डिपॉझिट 15,000 रुपयांनी वाढवले व वरून तळमजल्यावरील 52 दुकान गाळे मालकांकडून प्रत्येकी 3 लाख रुपये व पहिल्या मजल्यावरील 52 दुकान गाळे मालकांकडून प्रत्येकी 75,000 रुपयांची लाच संचालक मंडळांकडून मागितली जात आहे. वास्तविक नवीन मुदतवाढ देताना सहकार व पणन मंडळाचे काही नियम आहेत. त्या नियमांना बगल देऊन स्वतःच्या आर्थिक लाभासाठी दुकान गाळे मालकांची गळचेपी व लूट होत आहे. भ्रष्ट मार्गाने पैसे उकळण्याचं नियोजन चालू आहे. याची तक्रार सहकार व पणन मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडून करून जत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चाललेला सावळा गोंधळ थांबवणार आहे व चुकीच्या मार्गाने काम करणाऱ्या बाजार समितीच्या पदाधिकारी व अधिकारी यांच्यावर कडक कारवाईची मागणी करणार आहे, अशी माहिती सुनिल पवार, तालुका अध्यक्ष, जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा सदस्य, जिल्हा नियोजन समिती सांगली यांनी केलं आहे.
आज मार्केट कमिटीचे जे 104 गाड्या आहेत, जो कृषी उत्पन्न बाजार समितीचे 104 गाड्या आहेत, ते 104 गाड्यांची भाडेपट्टी जी होती ती 9 वर्षासाठी त्यांनी दिली होती मार्केट कमिटीला. आणि त्यानंतर आता त्याचा कालावधी संपून पण 3 वर्ष झाली. मधल्या मधल्या कालावधी प्रशासक होता. आता नंतर पुन्हा यांची सत्ता आली. या सत्तेच्या नंतर म्हणजे माझ्या मते मागच्या महिन्यामध्ये त्यांनी एक ठराव करून घेतला आहे की जे पहिलं 1.5 लाख रुपये त्यांचं डिपॉझिट होतं, 1.5 लाखाच्या ठिकाणी 3 लाख रुपये डिपॉझिट केले आणि गाळे आहे असे त्या गाळेधारकांना देण्यासाठी ह्या संचालक मंडळाकडून त्या गाळेधारकांच्याकडनं लाचेच्या स्वरूपात खालच्या गाळ्यांना 3 ते 4 लाख रुपये आणि वरच्या खालचे 52 गाळे आणि वरचे जे गाळे वरचे 52 त्यासाठी 1 लाख रुपये, 50,000 रुपये, जसं जसं कोण कोण येतील तसं ऑन मनी म्हणजे लाच असं म्हणून लाच असं त्यांच्याकडनं मागणी होत आहे. त्या सगळ्या प्रकाराच्या निषेधार्थ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमचे सहकार मंत्री, सहकार व पणन मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार केली आहे आणि त्यांना सांगितले की हा जो भ्रष्टाचार चालू आहे हा एक प्रकारे भ्रष्टाचारच आहे. कारण काय आहे की हे गाळ्याचे वास्तविक पाहता पणन कायद्याच्या नियमानुसार या गाळांचं ज्यावेळी यांची मुदत संपली 9 वर्षाची, त्यानंतर जाहीर लिलाव होणं आवश्यक आहे. हे जाहीर लिलाव न होता फक्त एक ठराव घेतलाय आणि एका ठरावाच्या माध्यमातून हे सगळी प्रक्रिया ह्यांच्या हातात, या संचालक मंडळांच्या हातात घेतली आहे आणि संचालक मंडळातून ते मार्केट कमिटीला 3 लाख रुपये मिळत आहेत, 1.5 लाख रुपये पूर्वीचे आणि आताचे 1.5 लाख रुपये ते ठीक आहे, पण त्यासाठी जे लाच घेत आहेत त्याच्या माध्यमातून संचालक मंडळाने प्रत्येक 104 गाळ्यापाठीमागे सरासरी जर समजा 3 लाख रुपये किंवा 2 लाख रुपये जर दिले तर 2-3 कोटीचे हा म्हणजे भ्रष्टाचार होतो आणि त्याच्यामध्ये पक्षपातीपणा पण व्हायला लागला की एखादा माणूस या पक्षाचा, एखादा माणूस त्या पक्षाचा आहे, त्याला द्यायचं नाही, ह्याला द्यायचं नाही, असा पक्षपाती धोरण हे सगळं चालू आहे. तर कायदा आणि नियमाला वगळून हे जे करत आहेत ह्याच्या निषेधार्थ आम्ही आमचे सहकार मंत्र्यांना आम्ही लेखी तक्रार, मी आता मेल केला आहे, तो मेल त्यांनी बघितला आहे, त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स पण दिला आहे. आणि आमचे इथले DDR जे आहेत सांगलीचे, त्यांच्याकडे आम्ही तक्रार केल्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने DDR साहेबांनी त्या मार्केट कमिटीकडे खुलासा मागवलेला आहे. तो मार्केट कमिटीचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर त्यांचं काय असेल ते अहवाल आम्हाला देणार आहेत. आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आमच्या जिल्ह्याचे, आमच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील साहेब आणि आम्ही पदाधिकारी म्हणून दिलीप वळसे पाटील साहेब यांची भेट घेणार आहोत आणि ही जी प्रक्रिया चालू आहे ही प्रक्रिया आम्ही ताबडतोब इथे थांबवणार आहे. या प्रक्रियेच्या माध्यमातून आता जे सध्या जतमध्ये जो चालू आहे, तुमच्याकडे जे सत्तास्थान आहे, पंचायत समिती आता नाही किंवा जिल्हा परिषद नाही, तुमच्याकडे आज एक आमदारकी आहे, तुमच्याकडे मार्केट कमिटी आहे, हा सगळा सावळा गोंधळ ह्या लोकांनी थांबवला पाहिजे. आता माननीय विक्रमदादा सावंत यांना पण माझी नम्र विनंती आहे, तुमचं पॅनल सत्तेवर आहे तर ह्या पॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमचे ते पॅनलला तुम्ही आवरा. तुमची 16 जणांची जी बॉडी आहे, आता काय काय संचालकांनी बरेच घोटाळे केले, काही संचालकांनी नोकरी लावतो म्हणून 25 लाख रुपये घेतले आहेत, काही संचालकांनी तिथे प्लॉट घेऊन तिथे काहीतरी अवैध धंदे चालू केले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आळा घाला. जर आळा घालणार नसाल तर हे सगळे आम्ही पुराव्यानिशी सगळ्यांच्या पुढे सिद्ध करून दाखवू की तुम्ही काय काय केले. आता उद्या आम्ही एखादा माणसाला आणून उभं करू शकतोय की ज्याचे 25 लाख रुपये नोकरी लावतो म्हणून एका माणसाने घेतलाय, तो माणूस आम्ही आणून प्रेस तुमच्यासमोर आम्ही उभं करू शकतोय. तर ह्या सगळ्या गोष्टीला त्यांनी विक्रमदादा सावंत या ते जिल्हाध्यक्ष पण या पार्टीचे आहेत आणि या पॅनलचे प्रमुख पण आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर आळा घालावा, नाहीतर त्यांची देखील बदनामी होईल. काय होईल ह्याचा परिणाम? तुमचं पॅनल पैसे मागते, तुमचा सभापती पैसे मागतो किंवा तुमचे संचालक पैसे मागतात, ह्याचा अर्थ असा होईल की तुम्ही तिच्यामध्ये सामील आहात. आम्ही काय आरोप करत नाही, आम्हाला काय ते पुरावा माहीत नाही, आमच्या पुरावा मिळते त्यावेळी 100% आम्ही आरोप करू. पण तत्पूर्वी आम्ही आमच्या सहकार मंत्र्यांच्या मदतीनं हा चाललेला सगळा भ्रष्टाचार आम्ही बंद करणार आहोत. आणि तुमच्या प्रेसच्या माध्यमातून मी आणखी एक विनंती करतो की जे हे गाळेधारक आहेत त्या गाळेधारकांनी कुणालाही कुणीही कुणी संचालक असू नाही तर ते चेअरमन असू देत किंवा कोण व्हाईस चेअरमन काय असतील ती पदं असतील, कुणीही पैसे मागत असेल तर अवैध पैसे कुणी देऊ नका, कारण हे पैसे अवैध घेतले तुम्हाला परत मिळणार नाही आणि गाळा जाहीर म्हणजे जाहीर लिलाव हा 100% होणार आहे. आमची तक्रार आहे, 100% जाहीर लिलाव होणार आहे, तुम्ही पैसे देऊन फसू नका. आता 104 गाळेधारक आहेत तिथं, 104 गाळेधारकांना माझी नम्र विनंती आहे की कुणालाही ऑन मनी किंवा लाचेचे जे पैसे आहेत ते अजिबात देऊ नका आणि ते देऊन फसवू नका, अशी मी तुमच्या म्हणजे आजच्या माध्यमातून त्या गाळेधारकांना देखील विनंती करतो.